नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. कळस येथे अवैध दारू भट्टीवर निरीक्षक राज्य उत्पादक शुल्क दौंड यांचा छापा. आमचे प्रतिनिधी जितेंद्र नेमाडे यांनी दिलेल्या माहितीनुसार दौंड तालुक्यातील कळस गावाच्या हद्दीत बिरोबा मंदिराच्या बाजूलाच बापू खोमणे राहणार शेळगाव हा अवैधरित्या गावठी हातभट्टी दारूची विक्री करत असल्याची माहिती विजय रोकडे निरीक्षक राज्य उत्पादक शुल्क दौंड यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. पाचच्या सुमारास छापा टाकला असता सदर ठिकाणी एकूण अठ्ठ्याऐंशी हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला असून सदरील ठिकाणी कच्चे रसायन पंधरा लिटर दारू जप्त करण्यात आली आहे. गावठी हातभट्टीची दारू तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, कच्चे रसायन व तयार गावठी हातभट्टीची दारू, लोखंड व इतर प्लास्टिक बरेच इतर साहित्य जप्त करण्यात आले. सदर कारवाई माननीय अधीक्षक चरण सिंग राजपूत, उपनिरीक्षक उत्तम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली दौंड राज्य उत्पादन शुल्कचे निरीक्षक विजय रोकडे, पोलीस उपनिरीक्षक सहाय्यक फौजदार दत्ता गवारे, जवान केशव वामने, नवनाथ पडवळ, चंद्रकांत इंगळे लोहार यांनी केलेले असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास निरीक्षक राज्य उत्पादक शुल्क विभाग विजय रोकडे करीत आहेत. अशा प्रकारे त्यांनी केलेल्या कामगिरीबद्दल सर्वत्र त्यांचे कौतुक केलेले पाहायला मिळत आहे.